तर सतीश सालियान एका महिलेला पैसे देत होते. सतीश मृत मित्राच्या पत्नीला पैसे द्यायचे अशी असा दावा समोर आलाय. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. दिशाच्या मृत्यूनंतरचा सतीश सालियन यांचा जबाब सामच्या हाती लागलाय. यामध्ये सतीश सालियन मित्राच्या निधनानंतर त्याच्या पत्नीला पैसे द्यायचे यावरून दिशा आणि सतीश सालियन यांच्यात वाद व्हायला व्हायचा असं जबाबात म्हटलंय. वडिलांच्या संपर्कात असलेल्या महिलेबद्दल दिशाला गैरसमज होते असंही या जबाबात म्हटल्याचं आता समोर येतंय. तर सतीश सालियान एका महिलेला पैसे देत होते. सतीश मृत मित्राच्या पत्नीला पैसे द्यायचे अशी असा दावा समोर आलाय. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. दिशाच्या मृत्यूनंतरचा सतीश सालियन यांचा जबाब सामच्या हाती लागलाय. यामध्ये सतीश सालियन मित्राच्या निधनानंतर त्याच्या पत्नीला पैसे द्यायचे यावरून दिशा आणि सतीश सालियन यांच्यात वाद व्हायला व्हायचा असं जबाबात म्हटलंय. वडिलांच्या संपर्कात असलेल्या महिलेबद्दल दिशाला गैरसमज होते असंही या जबाबात म्हटल्याचं आता समोर येतंय.